I learn English. I learn English. So do you. So do you. We will hear and speak it. We will hear and speak it. Read and write it too. Read and write it too.
We learn English for class four. आम्ही इंग्रजी शिकतो इयत्ता चौथीसाठी. निर्मिती centre for learning resources, Pune. प्रस्तुती शिक्षण विभाग, जिल्हा परिषद अहमदनगर.
लेसन सिक्स्टी फाईव्ह, पाठ पासष्ट.
रेडिओ ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो, आम्ही इंग्रजी शिकतो या कार्यक्रमाचं एक खास वैशिष्ट्य आहे. या कार्यक्रमात तुम्ही फक्त ऐकायचंच नाहीये, तर कार्यक्रम ऐकता ऐकता सुनीता मावशी जसं सांगेल त्याप्रमाणे बोलायचंय सुद्धा.
नमस्कार, मी सुनीता घोरपडे. आम्ही सर्वजण म्हणजे रंजना, संतोष, शरददादा आणि आमचे काही शेजारी, आम्ही सर्व आता दिवसभर उरुसात मज्जा करून घरी परत जातोय.
चला सुनीता मावशी, सकाळी खेळलो तसा खेळ खेळूया. समोरून येणाऱ्या गाड्यांचे नंबर बघायचे आणि त्या अंकांची इंग्रजीत बेरीज करायची.
पण माझा प्रश्न असा आहे की काळोखात आपल्याला नंबर कसा दिसेल?
खरंच की बाहेर अंधार पडलाय.
Look, look at the moon. It's a full moon.
Oh, beautiful.
oh, Beautiful.
किती छान दिसतोय नाही?
मून म्हणजे चंद्र आणि सन म्हणजे सूर्य. शरद दादा, the sun is going down, the moon is coming up.
Good Ranjana. Yes, the sun is going down, the sun is setting असं म्हणतात, and the moon is rising.
And Sharad दादा, look at the stars. Stars म्हणजे तारे. बरं का संतोष?
माहितीये मला.
Yes, so many stars, hundreds of stars, thousands of stars.
Hundred म्हणजे शंभर. बरं का रंजना?
माहीत आहे मला.
सुनीता मावशी, तुम्ही आम्हाला तीस कसं म्हणायचं ते शिकवलं, थर्टी. मग एकतीसला थर्टी वन, बत्तीसला थर्टी टू, असं आता पुढचे अंक शंभरपर्यंत शिकवा ना.
शंभरला हंड्रेड म्हणतात.
आ हा, मोठी आली, मीच तर सांगितलं.
बरं बरं, तुमची भांडणं नंतर करा, आधी ऐका बरं. हे बघा, चाळीसला फॉर्टी म्हणायचं,
चौदाला पण फोर्टीन म्हणतात.
चौदाला फोर्टीन म्हणतात, चाळीसला म्हणायचं फॉर्टी.
फॉर्टी.
Forty.
That's right, forty. मग पुढचे अंक तुम्हाला सांगता येतील?
फॉर्टी वन म्हणजे एक्केचाळीस, फॉर्टी टू म्हणजे बेचाळीस, असंच पुढे.
Forty one, forty two, forty three, forty four, forty five, forty six, forty seven, forty eight, forty nine. मग
फिफ्टी. पन्नासला म्हणायचं फिफ्टी.
मग पुढे fifty one, fifty two, fifty three असं ना? काय सोपं आहे. It is easy.
मग सुनीता मावशी, तुम्ही असं करा ना, आम्हाला फक्त पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर एवढंच शिकवा.
शंभरला म्हणायचं hundred.
Okay, let us start with दहा टेन, वीस ट्वेंटी, तीस थर्टी, चाळीस फॉर्टी, पन्नास फिफ्टी. म्हणा बघू.
Ten, twenty, thirty, forty, fifty,
Ten, twenty, thirty,
दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास.
ten, twenty, thirty, forty, fifty,
आता साठ सिक्स्टी, सत्तर सेवन्टी,
sixty,
seventy,
ऐंशी एटी, नव्वद नाईन्टी.
eighty, शंभर hundred,
शंभर, hundred, <laughs>
परत म्हणा बघू. साठ,
sixty,
sixty,
सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर.
seventy, eighty, ninety, hundred.
Now come on, let's play a game about numbers, Sunita Maushi.
Okay, let's play a game. Game म्हणजे खेळ. मी एक गोष्ट सांगते हं, त्या गोष्टीत खूप अंक येतील. तुम्ही ते अंक इंग्रजीत सांगायचे. रेडिओ ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो, तुम्हीही हा खेळ आमच्याबरोबर खेळा बरं का. खेळ असा आहे, मी एक गोष्ट सांगते, त्या गोष्टीत बरेचसे अंक येतील. प्रत्येक वेळी मी कोणताही अंक मराठीत म्हणाले की तुम्ही पटकन तो अंक इंग्रजीत म्हणायचा. गोष्ट नीट ऐका आणि जेव्हा जेव्हा अंक येईल तेव्हा तो अंक तुम्ही इंग्रजीत म्हणायचा. चला सुरू.
हां, सांगा ना गोष्ट.
एकदा काय झालं, एक ट्रक चालला होता. त्या ट्रकमध्ये पन्नास माणसं होती.
पन्नास, फिफ्टी,
त्यापैकी पस्तीस तर मुलं होती.
पस्तीस म्हणजे थर्टी फाईव्ह,
जाता जाता ट्रक एका गावात थांबला. सर्वांना तहान लागली म्हणून त्यांनी रस प्यायचं ठरवलं. मग सत्तावीस मुलं उतरली
सत्तावीस, ट्वेंटी सेवन,
आणि बारा मोठी माणसंही उतरली.
बारा ट्वेल्व.
सगळे रस प्यायले, एकोणचाळीस ग्लास झाले.
एकोणचाळीस म्हणजे तीस आणि नऊ म्हणजे थर्टी नाईन.
हम्म मग रसवाल्याला पैसे दिले, एकूण अठ्ठ्याहत्तर रुपये.
अठ्ठ्याहत्तर, सेवन्टी एट, सेवन्टी एट.
मग सगळे ट्रकमध्ये पुन्हा चढले, पण मोजून बघतात तर काय, फक्त अठ्ठेचाळीस जण.
अठ्ठेचाळीस म्हणजे चाळीस आणि आठ, फॉर्टी एट.
दोन मुलं कुठेच दिसेनात. सर्वांना काळजी वाटली. ड्रायव्हर म्हणाला, चला चला, उशीर होतोय, आठ वाजून पंचवीस मिनिटं झाली.
पंचवीस, वीस आणि पाच, twenty five minutes, eight twenty five.
Driver पुढे म्हणाला, अजून ऐंशी किलोमीटर जायचंय आपल्याला, चला लवकर.
ऐंशी, एटी.
सर्वांनी मुलांना सगळीकडे शोधलं. शेवटी दुरून ती दोघंजण धावत आली आणि म्हणाली, आम्ही तिथे गुरांचा बाजार बघत होतो. आम्ही खूप खूप प्राणी बघितले, त्रेसष्ट म्हशी पाहिल्या.
त्रेसष्ट, साठ आणि तीन म्हणजे सिक्स्टी थ्री.
मग ती मुलं म्हणाली, आम्ही शंभर शेळ्या बघितल्या.
शंभर, hundred.
Very good Ranjana. मग मुलं ट्रकमध्ये चढली आणि ट्रक निघून गेला. पाठाच्या या भागात आज ऐकलेले काही इंग्रजी शब्द आणि वाक्य तुम्हाला पुन्हा ऐकायला मिळतील. आम्ही अगदी हळू बोलू तेव्हा नीट लक्ष देऊन ऐका हं. टीचर, ही वाक्य वहीत लिहून घ्याल ना, म्हणजे पुढच्या भागात सराव करणं सोपं जाईल.
Ten,
म्हणजे दहा,
twelve,
म्हणजे बारा,
twenty,
म्हणजे वीस,
twenty-five,
म्हणजे पंचवीस,
thirty,
म्हणजे तीस,
thirty-three,
म्हणजे तेहतीस,
forty,
म्हणजे चाळीस,
forty-six,
म्हणजे सेहेचाळीस,
fifty,
म्हणजे पन्नास,
fifty-four,
म्हणजे चोपन्न,
sixty,
म्हणजे साठ,
sixty-one,
म्हणजे एकसष्ट,
seventy,
म्हणजे सत्तर,
seventy-eight,
म्हणजे अठ्ठ्याहत्तर,
eighty,
म्हणजे ऐंशी,
eighty-three,
म्हणजे त्र्याऐंशी,
ninety,
म्हणजे नव्वद,
ninety-nine,
म्हणजे नव्याण्णव,
hundred.
म्हणजे शंभर.
रेडिओ ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो, आता तुमची पाळी. शाळेत किंवा घरी जिथे असाल तिथे माझ्या सूचनांप्रमाणे बोलायचं हं. लाजायचं नाही बरं का. असं बोलून बोलूनच तुमचं इंग्रजी सुधारणार आहे. रेडिओ ऐकणाऱ्यांनो, आता एक ते शंभर मधला कोणताही अंक इंग्रजीत सांगता येईल का नाही तुम्हाला? एकदा आपण दहा, वीस, तीस अशा अंकांच्या इंग्रजी नावांचा सराव करूया. माझ्या मागे प्रत्येक अंकानंतर तुम्हीही इंग्रजीत म्हणायचं आहे हं. दहाला म्हणायचे टेन. उच्चाराकडे लक्ष द्या हं. तुम्ही म्हणा टेन. वीसला म्हणायचं ट्वेंटी, ट्वेंटी. तीस थर्टी, थर्टी. चाळीस फॉर्टी. उच्चाराकडे लक्ष द्या, फॉर्टी. पन्नास फिफ्टी. उच्चाराकडे लक्ष द्या, फिफ्टी. साठ सिक्स्टी, सिक्स्टी. सत्तर सेवन्टी, सेवन्टी. ऐंशी एटी, एटी. नव्वद नाईन्टी, नाईन्टी. शंभर हंड्रेड, हंड्रेड. आता मी काही प्रश्न मराठीत विचारीन, त्यांची उत्तरं तुम्ही इंग्रजीत द्यायची आहेत, म्हणजे तुमचा इंग्रजी अंकांचाही सराव होईल. उत्तरं सगळ्यांनी एकत्र द्यायची आहेत, पण ओरडायचं नाही हं. इंग्रजीत उत्तर द्या हं. पहिला प्रश्न, तुमच्या वर्गात एकूण मुलं किती? इंग्रजीत बरोबर उत्तर दिलं का? छान. आता दुसरा प्रश्न, जून महिन्याला दिवस किती? थर्टी असंच उत्तर दिलं ना? छान. आता पुढचा प्रश्न, जानेवारी महिन्यात दिवस किती?
थर्टी वन असंच म्हणालात ना? गुड. आता प्रश्न ऐका. एका वर्षात आठवडे किती? फिफ्टी टू बरोबर म्हणालात ना? शाबास. एक डझन केळ्याच्या घडात किती केळी? ट्वेल्व म्हणालात ना? गुड. आता याचं उत्तर द्या पाहू. आठवड्यात दिवस किती? सेवन. गुड. आता सांगा, क्रिकेट खेळताना जर कोणी सेंचुरी केली म्हणजे किती धावा केल्या? इंग्रजीत सांगा बरं. हंड्रेड. Very good. एक ते शंभर अंकांचा सराव करण्यासाठी असे खेळ तुम्ही पुढे चालू ठेवा. कमीत कमी पंधरा मिनिटं सराव करा हं. आपल्या पाठाची वेळ आता संपत आली आहे. पुन्हा भेटूया पुढच्या पाठाच्या वेळी.
I learn English.
I learn English.
So do you.
शिक्षक बंधू भगिनींनो, या कार्यक्रमाविषयीचे तुमचे अभिप्राय, सूचना, तुमच्या वर्गाचा अनुभव किंवा इंग्रजी विषय शिकवण्याबद्दलच्या तुमच्या शंका आम्हाला नक्की कळवा. यासाठी दर बुधवारी दुपारी अडीच ते साडेतीन या वेळात आम्हाला नक्की फोन करा. आमचा फोन नंबर लिहून घ्या, नऊ आठ दोन दोन सात एक आठ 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 चार. नंबर पुन्हा एकदा ऐका, नऊ आठ दोन दोन सात एक आठ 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 चार. तुमच्या प्रतिक्रिया आणि तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दर महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी प्रसारित होणाऱ्या कार्यक्रमात.